राज्यातील पूरपरिस्थितीमुळे 10% ST भाडेवाढीचा निर्णय अखेर रद्द. राज्यातील पूरस्थितीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला असल्याने दिवाळीच्या मुहूर्तावर ST महामंडळाने केलेली 10% भाडेवाढ अखेर रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यामुळे सणासुदीच्या निमित्ताने STने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. राज्यातील पूर परिस्थिती लक्षात घेता महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने केलेली ही 10% बस भाडेवाढ दरवाढ रद्द करण्याचे निर्देश परिवहन मंत्र्यांना दिल्याची माहिती उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी जाहीर केली आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde माध्यमांशी बोलताना म्हणाले की ST महामंडळ दरवर्षी दिवाळीच्या काळात 10% भाडेवाढ करीत असते. यातून साधारणपणे महामंडळाला 30 कोटी रुपयांचा महसूल मिळतो. मात्र यंदा राज्याला निर्माण झालेली पूरपरिस्थिती पाहता अपवाद म्हणून महामंडळाने जाहीर केलेली 10% भाडेवाढ रद्द करण्याबाबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना निर्णय घेण्याचे निर्देश दिल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं आहे.